आईला घेऊन आलीस, जा आता बाबांना घेऊन ये. ए, लक्ष इथे, भावाला आणलंय, सांगा आता काय सांगणार आहे. हे बिग बॉसचं घर आहे.
मस्तीत नाही तर शिस्तीत राहायचं, अनुश्रीवर संतापला रितेश भाऊ, कठोर शब्दात केली कानउघडणी. बिग बॉसच्या घरात आज भाऊचा धक्का रंगणार आहे. रितेश भाऊंनी अनुश्रीची चांगली शाळा घेतली आहे हे आजच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळतंय. नमस्कार आज नमस्कार मित्रांनो, आपले marathiflow YouTube चॅनलवर स्वागत आहे व अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. बिग बॉसमध्ये या आठवड्यात खूप भांडणे होतात. अनुश्री प्राजक्तासोबत खूप उद्धटपणे वागते. भाऊच्या धक्क्यावर रितेश भाऊ अनुश्रीवर संतापताना दिसणार आहेत. बिग बॉसचे चाहते शनिवार रविवारची आतुरतेने वाट पाहत असतात. या आठवड्यात भाऊच्या धक्क्यावर चांगलाच राडा होणार आहे. रितेश देशमुख घरातील सदस्यांची शाळा घेणार आहेत. नुकताच भाऊच्या धक्क्यावर एक व्हिडिओ समोर आला आहे, ज्यात रितेश अनुश्रीला चांगले झापताना दिसत आहेत. बिग बॉस मराठीच्या घरात गेल्या आठवड्यात बरेच भांडणे राडा पाहायला मिळाले, तसेच सा शाब्दिक चकमक पाहायला मिळाली. काही सदस्यांनी नियम तोडले तर काहींची मैत्री तुटली. घरात सदस्य एकमेकावर आरोप प्रत्यारोप करताना दिसले. राकेश बापटने साकारलेल्या गणपती बाप्पाच्या मूर्तीचे प्राजक्ताच्या भजनाने संपूर्ण महाराष्ट्राने कौतुक केले. आज भाऊच्या धक्क्यावर रितेश देशमुख चांगला संतापणार आहे. प्राजक्तावर दादागिरी करणाऱ्या अनुश्रीला रितेश भाऊंनी शाब्दिक दणका देणार आहेत. भाऊच्या धक्क्यावर रितेश भाऊ आपल्या सगळ्यांचीच बोलती बंद होते. रितेश भाऊ कोणाचे कौतुक करणार तर कोणाची शाळा घेणार हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. अनुश्री आणि प्राजक्ता यांच्यातील वादाने प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेतले होते. प्राजक्ता प्राजक प्राजक्ताशी बोलताना अनुश्रीची आक्रमक आणि दादागिरीची सूर पाहून घरातील वातावरण अधिकच तापलेले दिसले. प्रोमोमध्ये रितेश भाऊ अनुश्रीच्या वागणुकीवर नाराजी व्यक्त करताना आणि तिला जाब विचार विचारताना दिसणार आहेत. रितेश म्हणतो, अनुश्री तुम्ही मला सांगा, प्राजक्ता जेव्हा दीपालीला घेऊन आल्या तेव्हा तुम्ही काय म्हणालात? आईला घेऊन आलीस, जा आता बाबांना घेऊन ये. ए ए लक्ष दे इकडे, भावाला आणलंय, आता सांग काय करणार? हे बिग बॉसचे घर आहे, इथे मस्तीत नाही तर शिस्तीत राहायचं. अशा प्रकारे बिग बॉसमध्ये भाऊच्या धक्क्यावर भाऊंनी खडेबोल सुनावले अनुश्रीला. आता अनुश्री खेळात काय बदल करते हे पाहणे मनोरंजक ठरणार आहे. तसेच या आठवड्यात कोणता कोण घराचा निरोप घेणार याकडे अवघ्या महाराष्ट्राचे लक्ष लागून आहे. तसेच घरातील समीकरणे बदलताना दिसणार आहेत. बिग बॉस मराठीच्या अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.